शिवपुराणातील हे उपाय आपले दुःख संकट दूर करतील. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोले बाबाचं नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून जावे. जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहे तरीही ते काम होतच नाही, तर महादेवाचा उलट जप चालू करावा. नमः शिवाय ओम. आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर तुम्ही खूप मेहनत करत आहात तरीही लक्ष्मी येत नसेल तर बेलाच्या फळाचा गर काढून त्याला वाळत घालून नंतर त्याला जाळून भस्म तयार करावा. त्या भस्माला चांगलं बारीक करून गाळून घ्यावे. जेव्हा आपण महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी जात असाल तेव्हा कोणतेही पाच प्रदोष किंवा सोमवार महादेवाची हा भस्म लावून पूजा करावी. रात्रीचे नऊ वाजून पंधरा मिनिटांनी हा उपाय करावा. घरातील महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केला तरी चालतो. आवळ्याच्या पाण्याने महादेवाचा अभिषेक करावा. जो व्यक्ती खूप आजारी आहे त्या व्यक्तीच्या नावाने दोन तीन वेळेस अभिषेक करावा. त्या व्यक्तीला लवकरात लवकर आराम मिळतो. बेलपत्राला दुधात बुडवून ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर वाहावे. हे तुम्ही सात सोमवार करावे. प्रत्येक बेलपत्राचा चिकना भाग असलेल्या बाजूने शिवलिंगावर व्हावे. असे मानले जाते की लवकर संतान प्राप्ती होते. बेलपत्राला मध लावून आपल्या हाताचा स्पर्श करून शिवलिंगावर वाहताना आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. सफलता, धनप्राप्ती आणि संकटामधून सुटका होण्यासाठी हा अचूक उपाय आहे. बेलपत्राला गंगाजलामध्ये धुवून आपल्या घराच्या मेन दरवाजावर लावल्याने घरात सुख, शांती आणि सफलता येते.